नमस्कार मित्र हो, मी अनिकेत धनावडे, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. तर मित्र हो, आज आमच्या भावकीचा म्हणजेच वाडीचा गोंधळ आहे. तर तुम्हाला माहिती असेल की आपण एक आताच 2 दिवस अगोदर व्हिडिओ टाकलेली, तर देवळामध्ये ते तिकडेच आमचा वाडीचा गोंधळ आहे. तर सो गोंधळ कशा पद्धतीने पार पडतात, गावचा जेव्हा गोंधळ झालेला तर तुम्हाला तो दाखवलेला आहे. तर आज आमच्या वाडीचा गोंधळ आहे, तर सो बघूया कशा पद्धतीने पार पडतो आहे गोंधळ. चला तर मग जाऊ तिकडे. थोडेफार तयारी झालेली असेल बहुतेक तिकडे. आता दुपार झालेत आणि मी जातो तिकडे. पोरं वगैरे सर्व <clears throat> काही ना काहीतरी घेऊन जाण्यासाठी येतात देवळातून. तर देवळातून चालत जायला जवळजवळ 20 मिनटे, 20-25 मिनटे त्याला लागतात. चला तर मग जाऊया तिकडे, देवळात जाऊया. तर आहे ना मित्र, विषय असा आहे की ही केलीची मोठी पानं आहेत ना, ती घेऊन जायची आहे. ती नंतर आपल्याला रात्रीला उपयोगाला येणार आहे. ते कशा पद्धतीने उपयोगाला येणार ते तुम्हाला बघायला मिळेलच. देव्या अक्षय आहे,
आणि ही संध्याकाळची वस्तू मामांचे आमचे
आर्यन आणि इकडे मामा आहेत,
ती पातळली ना.
प्रफुल्ल येतो तिकडे.
हा मग मामा चालतात.
दुपारचा ऊन इथं बघा किती आहे ना. प्रफुल्ल पानं कापतोय, तर ते बघा. तर मित्र पानं काढून झालेत आणि ही पानं म्हणजे नेमकं काय तर डांगे बोललं जातं, म्हणजे हे काढणं. आता ही सर्व आहे ना, ही पानं काढायची आणि हा जो मधला डेट आहे तो ठेवून आणि हे जे पुढचं आहे हे ठेवणार, बाकी सर्व हे बाजूचे पानं ते सर्व काढून टाकणार आणि मधला जो डेट आहे पूर्ण तो तसाच ठेवला जातो. तर तो रात्री जेव्हा आपण गोंधळ मांडणी करतो गोंधळाची, तेव्हा तिथे उपयोगाला येतो. तर तुम्हाला बघायला तिकडे मिळेल. तर सो देव्या अक्षय वगैरे सर्व गेलेत, तर मी प्रफुल्ल आहे. चाफ्याची फुलं पण पाहिजेत, तर ती घेऊन नंतर आम्ही जाणार आहोत. <clears throat> तर आता ही ठेवूया घरामध्ये, थोड्या वेळाने जाऊया. तर आत्ता आलो आहे चाफ्याची फुलं वाळायला. हे बघा चाफ्याची फुलं. हे बापू घोस लागतो काय
तुला आधी विचारून घे.
वाटतंय मला असं.
परत येतो कोण तासभर चालत.
हो तेच ना. तर मित्र चाफ्याची फुलं दाखवतो. ही बघा, हे चाफ्याचं फुल आहे.
पाडतोय ते जमूया मग बोलू.
ना ना पोरा
मामा गेलं. हाय हाय. अक्षय रुपये, अक्षय देव्या आहे, अक्षयनी देव्या आहे. किती आहे पिशवीवर आहे काय?
रोवली बर
<laughs> हा रोली हिसाबात.
तुझ्या जवळच
तर आता फुलं काढून झाले, आता घरी जाऊन पानं घेऊन देवाला जायचं आहे. तर आता हे घेऊन आम्ही गाडीवरतून जातो आहे. प्रफुलची बाईक आहे. सो फुलं आणि केलीची पानं म्हणजेच डांगे असं बोललं जाते, ते जाऊन काढतील ते. तर आम्ही पानासकट पूर्ण घेऊन जाणार आहे. तर मित्र हो, गाडी लावली इथे कातलावरती, आणि कारण अजून मंदिरात जाण्याचा रस्ता झालेला नाही, अर्धवट झाला आहे. तर हे पूर्ण इकडं कातल आहे. तर जातात बोलेरो वगैरे जातात ठीक.
गेलेच ते गाडी बोलवर जातं मग आपली गाडी झाला काय
आपली झाली मग आपली बुवा काय बोलणार. तर हे बघा,
तो काय
होय. तर हे तीन गावांचं मंदिर आहे. वैद्याला पण पोलीस यांनी कडणार. तर आजूबाजूला जेवणाची तयारी चालू आहे. तर मित्र जेवणाची तयारी संध्याकाळच्या सर्व वाडीतल्या बायका आहेत. हे बघा, घागरी घेऊन पाणी हंडे नाही घरी होतो. इकडे डाल आहे,
सकाळ जण राहिलं होतं अनिकेत करायचं होतं.
भाताचा डोबा आहे ना,
ऐकला नाही वाटत ते मगाशी. गेली घेऊन गेली.
काहीतरी टाकेला होता खाली.
अजून तो पण उतरायचा.
ठेवलेले आहेत अक्षय प्रफुल. या साईडला ड्युट्याची तयारी चालू आहे. हे शेतमला काय आमचे इकडे निळाद आहे. होय होय, मगाशी मी नव्हतो. मामा हे बघा, हे आमचे गुरु आहेत. तर इकडे देवाचं नैवेद्य चालू आहे.
मित्र, हा आमचा नरवेल देव आहे. तुम्ही बघताय कशा पद्धतीने मंदिर बांधलं आहे, हे बघा. आणि इकडे आमचा धामणदेव आहे, तुम्हाला तो दाखवतो जंगलामध्ये. तर इकडे आपल्यासोबत संतोष दादा आहे. कसं माहीत आहे तर ह्या जंगलामध्ये आणि मंदिराच्या ठिकाणी, देवळाच्या ठिकाणी शांत असं वातावरण असतं आणि या वातावरणामध्ये तरी आपण बसायला आलो तरी काही टेन्शन नसतं, एकदम निवांत असं वाटतं. तर बघा ह्या साईडला आपल्या इकडे धामणदेव आहे, आपल्या इथे धामणदेव आहे. शांत असं वातावरण तुम्हाला बघायला मिळतंय आणि थंडगार असं. ऊन एवढं आहे, आता दुपारी खूप ऊन लागतंय तरी पण एकदम इथे थंडगार वातावरण असं आहे. आणि इकडे पूर्ण हे बघा, इकडे जंगल जंगल आहेत. मित्र, सापाची आहे ना काच आहे, मँग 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 असं बोलत जातं आमच्याकडं, याला सापाची काच असं बोललं जातं. आता कुठून कुठे आहे बघा, इथून इथून जो स्टार्ट आहे इथपर्यंत टोक आहे.
मॅगल बघ एवढी आहे.
तर या सर्व आमच्या वाडीतील महिला मंडळ आहेत आणि जेवण बनवायला आल्या. तर जेवण बनवून झालं आहे. चहा आहे,
दोन टाक, दोन याला पण पाहिजे.
एकदम मस्त कोरा चहा.
आपल्याला पाहिजे. तीन टाक. खालून जल्ला काय बघ आधी. हे बघ.
बघा, ही अशी काठी आहे आणि ती नंतर आपल्याला मांडणी करताना दिसेलच काय केलं जातं, कशा पद्धतीने 5 काट्यात लावून ठेवल्यात. तर मित्र, आता देवाला नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि तो हा बघा नैवेद्य सर्व जण
शेंड्या देऊन ही काढा, इकडे पाचशे काढा.
म्हणजे थोडा थोडा थोडासा सर्व मिळून खात आहेत, कारण हा देवाचा नैवेद्य आहे.
हा व्हाय का? शेंड्याची ठेवून काढा.
फटाका मग पान दुसरी आणली नाही.
नीट काढा.
तर मित्र हो, फुलं कमी पडल्यात, तर फुलं आणायला जाऊया आणि संध्याकाळी एकदम येऊया मस्तपैकी 7 वाजेपर्यंत तरी. चला संध्याकाळी. हो, आता वाजलेत जवळजवळ 8 आणि आता आपण आलो आहे देवलामध्ये. तर घरी गेलो होतो, फ्रेश वगैरे होऊन आलो आहे देवलात. तर गावची मंडळीसुद्धा आले आहेत आणि आमच्या वाडीची सुद्धा मंडळी आहेत. सर्व आमच्या वाडीतली लेडीज लोकं आणि गावचे काही लोकं. तर मित्र हो, परवा जेव्हा गावचा गोंधळ झाला तेव्हा मांडणी दाखवायची राहिलेली, तर ही अशी मांडणी केली जाते. तर तुम्हाला मी बोललो होतो की फुलांचे जे काटे आहेत ते कुठे लावले आहेत बघा कशा पद्धतीने. आपण जे केली आणले तर त्या बघा कशा पद्धतीने केले. हे अशी आमच्या गावी मांडणी केली जाते. बघा इकडे वेडे ठेवले, सुपारी अख्खी सुपारी आणि इकडे कळस आहे. अशा पद्धतीने आमच्याकडे गोंधळाची मांडणी केली जाते. तर तसंच इकडे समय आहे आणि हा दिवटा आहे. हा बघा कशा पद्धतीने बनवला आहे. इकडे बांबू आहे, बांबूला त्यांनी धागा वगैरे बांधून व्यवस्थित बनवलेला आहे. तर असं आमच्या गोंधळाला केलं जातं. ही अशी मांडणी तुमच्याकडे कशा पद्धतीने मांडणी केली जाते माहीत नाही, लांबून दाखवतो एकदम पद्धतशीर. हे बघा. तर मित्र हो, हे आपल्या सर्व वाडीतले पोर आहेत. प्रफुल्ल आहे, देव्या, अक्षय, आकाश, हरुष आहे. तर मित्र हो, आता जेवण वाढतायत. तर जेवण झाल्यावरती आपण नंतर गोंधळामध्ये नाचणार आहोत, गाणार आहोत. सो पहिलं जेवण घेऊया. आमच्या वाडीतील महिला मंडळ जेवण घेत आहेत. तर मित्र मृदुंगला भोवन लावलं जाते.
आपण युट्यूबर आहे.
भोवन लावतोस आहे ना?
तो युट्यूबर होतो.
इकडे बघ.
गेला तिकडे केले
तर आता आपल्या गोंधळाला सुरुवात होणार आहे.
फिरवीत नाही, फिरवीत नाही. हाय हाय थांब रे.
पेटली पेटली अवघड पेटला आता काय ड्युटी पेटवा. जाम आवल्या.
जाम आवडली त्याच्या पेटत जातील होय.
अरे परवा परवा झाला पापडीचा, त्याचा हात आला बाहेर, टाकून द्या, टाकून दिलं. मग काय करणार?
हा बस पेटली.
कोण नाही देऊ आता कपडा पण निघाला घेतला गुराव पुढे ना तुम्ही मागे.
आता आपल्या नरवेल देवाजवळ आपल्या दिवटा केला जातोय. पुढे गुरव पूजा करतायत आणि पाटे गावगावकरी मानमानकरी सर्व दिवटे घेऊन.
बॅटरी आहे ना?
तर आता आपल्या धामण देवाजवळ जाणार आहोत.
पेटले आहे पण ते अजून हे नाही ना, तेल तेवढं हे.
अरे म्हणून पडलेला मेल्या पडलेला नाही डोक्या उठलं आमचं.
पानं घ्या प्रत्येकाने. चंद्रकांत जरा इकडं रे.
तर आता आपल्या ग्रामदेवताला आळवणी करून झाली आहे. तर आता आपण आपल्या सर्व देवांना आपल्या गोंधळाला बोलवणार आहोत. तुम्हाला दिसत असेल की नाचण्याची पद्धत कोकणातील एक हा असा एक आनंद आहे. चाली, रूढी, परंपरा अशा एकत्र तुम्हाला पाहायला मिळतात. तो म्हणजे गोंधळ. ग्रामदेवतेला घातलेलं गाऱ्हाणं, नाचण्याची पद्धत तुम्हाला इथे पाहायला मिळते मित्र.
गणपती देवा गोंधळा यावा, गणपती देवा गोंधळा यावा, नरोबा देवा गोंधळा यावा, नरोबा देवा गोंधळा यावा, नरोबा देवा गोंधळा यावा, नरोबा देवा गोंधळा यावा, गोंधळ मांडीला गोंधळा यावा, गोंधळ मांडीला गोंधळा यावा, गोंधळ मांडीला गोंधळा यावा, गोंधळ मांडीला गोंधळा यावा, रामोबा देवा गोंधळा यावा, रामोबा देवा गोंधळा यावा, रामोबा देवा गोंधळा यावा, रामोबा देवा गोंधळा यावा, गोंधळ मांडीला गोंधळा गणपती देवा गोंधळा यावा, गणपती देवा गोंधळा यावा, गणपती देवा गोंधळा यावा, गणपती देवा गोंधळा यावा, नरोबा देवा गोंधळा यावा, नरोबा देवा गोंधळा यावा, नरोबा देवा गोंधळा यावा, नरोबा देवा गोंधळा यावा, गोंधळ मांडीला गोंधळा यावा, गोंधळ मांडीला गोंधळा यावा, गोंधळ मांडीला गोंधळा यावा, गोंधळ मांडीला गोंधळा यावा, रामोबा देवा गोंधळा यावा, रामोबा देवा गोंधळा यावा, गोंधळ मांडीला गोंधळा यावा, गोंधळ मांडीला गोंधळा यावा, गोंधळ मांडीला गोंधळा यावा, देवी गोंधळा यावी, देवी गोंधळा
तर आता आपल्या ग्रामदेवताला आळवणी करून झाली आहे. तर आता आपण आपल्या सर्व देवांना आपल्या गोंधळाला बोलवणार आहोत. तुम्हाला दिसत असेल की नाचण्याची पद्धत कोकणातील एक हा असा एक आनंद आहे. चाली, रूढी, परंपरा अशा एकत्र तुम्हाला पाहायला मिळतात. तो म्हणजे गोंधळ. ग्रामदेवतेला घातलेलं गाऱ्हाणं, नाचण्याची पद्धत तुम्हाला इथे पाहायला मिळते मित्र.
हे काकडे जमा करा.
बरं भैया काय.
गावकऱ्यांनो, काकडे जमा करून घ्या. अरे भैया, विद्युत पेटवलं होतं. रात्री आठवण केली होती, पण तो आल्यावर निजवायचे नाही. देवाला मानवलं कुठं आहे भावकीचे अनिल देवा ना.
आपण जे गोंधळ मांडताना काय काय केलं आहे, जे आईचा जो गोंधळ मांडला आहे तर त्या गोंधळामध्ये काय काय केलं आहे ते सर्व इथून सांगितलं जातं.
आता पाया पडणे चालू झालेले आहे. आता जे पाया पडून जे लोक जाणारे असतील तर ते घरी जातात आणि बाकीचे लोक राहतात. दिवट्यावर तेल घालण्याचं
रेणुकेचा बाल आला, रेणुकेचा बाल, रेणुकेचा बाल आला, रेणुकेचा बाल, रेणुकेचा बाल आला, रेणुकेचा बाल.
तर मग मित्र हो, भावकीचा गोंधळ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.